अहमदनगर येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महायुतीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. हिंदुत्वाच्या देवी देवतांचा अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाबद्दल बोलू नये, लोकसभेनंतर बचेकुचे देखील शिल्लक राहणार नाही, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. प्रभू श्रीरामांबद्दल जितेंद्र आव्हाडांनी अवमानकारक उद्गार काढले आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतायत. तो तामिळनाडूचा मुख्यमंत्री त्याचा मुलगा हिंदुत्व धर्माबद्दल उद्गार काढतो, त्याच्याही मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतात. सत्तेकरिता औरंगजेबाच्या कबरीवर फुलहार टाकणारे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, मग कोणता हिंदुत्व तुमचा? आज हिंदुत्वाचा देवीदेवतांचा अपमान होत असताना त्या पुढाऱ्यांना जाब विचारण्याची हिंमत ठाकरेंमध्ये नाही. आज खरं हिंदुत्व ठाकरेंनी सोडून दिल्यानं त्यांच्या पक्षाची ही अवस्था झाल्याची टीका विखे पाटलांनी केली. याचबरोबर लोकसभा निवडणूक होऊ द्या, बचेकुचे देखील शिल्लक राहणार नाही अशी अवस्था ठाकरेंची होईल, अशी प्रतिक्रिया देखील राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे.
आज प्रभू रामचंद्रांच्या बद्दल अवमानकारक उद्गार तो जितेंद्र आव्हाड काढतो आणि त्याच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतो. तो तामिळनाडूचा मुख्यमंत्री स्टॅलिनचा मुलगा हिंदुत्व धर्माबद्दल जे उद्गार काढतो, त्याच्या मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसतात. सत्तेच्या करता औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला जिथे फुलं चढवली जातात त्या लोकांच्यावर हे मांडीला मांडी लावून बसतात. मग कोणतं हिंदुत्व यांचं? हे लोकांसमोर गेलं पाहिजे. ही जी भूमिका मांडतात, हिंदुत्वाबद्दलची भूमिका मांडतात, पदोपदी धर्माचा अवमान होतोय, देवदैवतांचा अवमान होतोय, तिथं उद्धव ठाकरेंना या सगळ्या पुढाऱ्यांना जाब विचारण्याची हिंमत नाही आहे. त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलावं आणि खरं हिंदुत्व त्यांनी सोडून दिलं म्हणून तर त्यांच्या पक्षाची अशी अवस्था तयार झाली. आता लोकसभा निवडणूक होऊ द्या, जे बचेकुचे आहेत ना ते सुद्धा शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची अवस्था त्या शिवसेनेची होणार आहे. आणि मग केवळ लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा, खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीने हे सगळे जे कारभार चालू आहे त्याला उत्तर आपल्या महाविकास आघाडीच्या या सगळ्या कर्तृत्व शून्य कारभाराला जे 2 वर्ष 2.5 वर्षांनी केला त्याला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उत्तर द्यायचं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.